बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण नववे. वारणेचं थंड वारं दुळवाडीवरून वाहत होतं. मार्गशीर्ष महिन्यातील थंडी होती. गाव थंडीच्या लाटा झेलत गुडुप्प झोपला होता. सुंदर चांदणं बरसत होतं. झाडं मुक्यानं उभी होती. थंडीनं शहारत होती. झुळकांनी पानं डुलत होती. गोट्यातली जनावर अंग आकसून रवंथ करीत होती. पाखरं दाट झाडाच्या उभेत बसून पंख मिटून डुलका घेत होती. सकाळी काचुंबरी होऊन सुटलेला ज्ञानू आता धुळवाडीत घुसत होता. सगळीकडे चिडी चुप होतं. ज्ञानूचं पायतान त्या भयान शांततेत कार कुर्र कार कुर्र वाजत होतं. त्याच्या पावलांचा आवाज भेसूर वाटत होता. राप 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 अशी पावलं वाजत होती. ज्ञानूच्या पाठीशी असलेली बंदूक पावलांच्या तालाबरोबर डुलत होती. ज्ञानूनं आपल्या अंगावर शाल टाकली होती. नारिंगी फेटा चापून चुपून गुंडाळा होता त्यानं. अंगात रग होती आणि चालताना तो तालबद्ध आवाज करीत निघाला होता. सगळी दुळवाडी शांत होती. रावळा धनगराची दुळवाडी, इथंच रावळा होता. पण ज्ञानू आज रावळावर हल्ला करायला निघाला होता. बाळूच्या खुनानंतर आजच तो दुळवाडीकडे फिरकत होता. पोलीस खात्यात रावळाची चांगली ओळख होती, म्हणून त्यानं बाळूच्या खुनाचा आरोप ज्ञानूवर ढकलला होता. हे कळल्यापासून तर ज्ञानू अतिशय खवळला होता. मळ्याकडं पोलीस पार्टी येणार हे कळताच सर्वजण पसार झाले होते. एका महिन्याने पुन्हा सर्वांनी एकत्र यायचं व पुढील बेत ठरवायचा असं त्यांचं ठरलं होतं. आज धुळवाडीतून पुन्हा ज्ञानू कोंडीच्या मळ्याकडे जाणार होता. सर्वांची फाटाफूट होऊन आज बरोबर एक महिना झाला होता. आज सगळेच मळ्यात जमणार होते. पण त्याआधी धुळवाडी करावी असं ज्ञानून ठरलं होतं. एका घराच्या अंगणात ज्ञानू आला. चांदणं अंगावर घेत एक पांढरं कुत्रं तिथं पहुडलं होतं. ज्ञानूची चाहूल लागता ते उठून भुंकत पळालं. ज्ञानूनं त्या कुत्र्याला एक शिवी हसडली. घरात आत कुणाला तरी जाग आली असावी. ज्ञानू पुढं झाला आणि दारावर थाप मारली. आणखी एकदा दार धडकलं आणि हाक मारली, म्हातारे म्हातारे.
आत कोणीतरी उठलं. कंदील चढवला उजेड खिडकीतून बाहेर आला. म्हातारीनं दार उघडलं तर एक भला मोठा माणूस बंदूक पाठीशी लावून उभा. म्हातारी घाबरून गेली. तिला काहीच कळेना. भीत भीतच तिने विचारलं, कोण रे तू? वळखलं नाहीस मला? मी ज्ञानू. ज्ञानू असं मोठ्यानं ओरडून म्हातारी पुढं झाली आणि त्याच्या अंगावर कोसळली. ती मोठमोठ्यानं रडू लागली. ज्ञानूचं डोळंही पाण्यानं भरलं. म्हातारी रडत रडतच म्हणाली, अरे माझ्या बाळू कुठं आहे रे, कुठं आहे? माझ्या पोराला घेऊन का आला नाहीस? असं म्हणून म्हातारी रडू लागली. ज्ञानू हे अतिशय गहिवरला. त्याचा कंठ दाटून आला, पण त्यानं दुःख आवरलं. म्हातारीचा गहिवर थांबेना. ती आणखी रडतच राहिली. पोरा, माझा बाळू कुठं आहे रे, माझा बाळू कुठं आहे, माझं पोरग? असं ती म्हणतानाच ज्ञानून तिला समजावलं, म्हातारे, मी मीच तुझा पोरगा आहे. बाळूचा विश्वासघात केला रावळ्यानं. वय रुपये येचाय लावला आणि गोळी घातली. एका धनगरानं सारं सांगितलंय मला. असा काही वेळ गेला. म्हाताऱ्यानं दुःख आवरलं. भल्या रात्रीचा जीव धोक्यात घालून ज्ञानू भेटायला आला हे म्हाताऱ्यानं जाणलं. बाळू असताना म्हातारी कधी कधी सर्वांना खायला घेऊन जाई, कधी अंडी उकडून घेऊन जाई, कधी एखादा मोठा कोंबडा घेऊन जाई. मांदलेल्या दोन तीन कोंबड्याही एकदा ती घेऊन गेली होती. धुळवाडीच्या भुयानं वारणा नदीत पकडलेली एखादी मोठी सरळ वांब नाहीतर मोठा वळशिवडा मासा तिने. ही आठवण म्हातारला अगदी प्रखरतेनं झाली. आज ज्ञानू होता पण बाळू नव्हता. तिशीच्या वयातला हाडापेरानं मजबूत असलेला मायाळू हातातोंडाला आलेला पोरगा क्रूरपणे ठार केला गेला होता. याचं फार मोठं दुःख म्हातारला झालं होतं. दोघंही आत बसले होते. ज्ञानू भुईलाच बसला होता हे उशिरा म्हातारीच्या लक्षात आलं. तिनं घोंगडं बसायला टाकलं. दुःखाचा आवेग थोडा कमी झाला होता. ज्ञानूनं म्हातारला स्वप्न सांगितलं. निर्दय रावळाला याचं प्रायश्चित्त मी देणार असं तो म्हातारला सांगत होता. म्हातारनं चूल पेटवली तसा ज्ञानू म्हणाला, आई काही करू नकोस, जरा जरा बोलत बस, काही नको मला. म्हातारनं बोलत बोलत दूध तापवलं.
म्हातारी आता फार थकल्यासारखी झाली होती. पोराच्या खुनानंतर म्हातारी निम्मीसुद्धा राहिली नव्हती. फक्त हाडाचा सापळा दिसत होता. तशा अवस्थेत म्हातारला पाहून ज्ञानूला अतिशय वाईट वाटलं. दूध तापलं. ते म्हातारनं मोठ्या लांबड्या काचेच्या पेल्यात वतून दिलं. ज्ञानूनं ते घेतलं. कुठंतरी गाडी घरघरल्याचा आवाज झाला आणि ज्ञानू झटकन सावध झाला. पोलीस गाडी असावी असा ज्ञानूला संशय आला. तो म्हातारला गडबडीन म्हणाला, म्हातारे जातो जातो मी, पोलीस माझ्या मागावर आहेत सारखं. ज्ञानू उठला. त्यानं म्हातारीच्या पायावर डोकं ठेवलं आणि मग तो झटकन बाहेर पडला. चार पावलं चालला आणि त्यानं मागं वळून पाहिलं. म्हातारी डोळ्याला पदर लावून उभी होती. म्हातारे, रडू नकोस. बाळूला मारल्याचा सूड घेऊन दाखवीन आणि मगच तुझ्या दर्शनाला येईन. आता जपून जा रे बाळा. कंठ दाटल्या स्वरात ती म्हणाली. बरं जातो. आणि मग तो अतिवेगानं सुटला. त्याच्या पावलांचा आवाज कितीतरी वेळ तिच्या कानावर येत होता. दार लोटून म्हातारी भिंतीला टेकून तशीच विचार करीत बसली. कंदिलाची वात बारीक करून अंगावर चादर घेऊन बसून राहिली. दूर कुठेतरी कुत्र्याचा गलका ऐकू आला आणि मग पोलिसांची शिट्टीही वाजली. भाद्रपद महिना. ऊन चटकं देत होतं. पिकं कमरे एवढी आली होती. शिवारात जोंधळा कोळपणीची घाई चालली होती. पाचूसारखी हिरवी गर्द रानं दिसत होती. कुठं बैलांचं कोळपं चाललं होतं तर कुठं जोमानं भांगलण चालू होती. माणूस न माणूस शिवारातल्या कामात गर्क होतं. सगळं फरारी शिवपुरीच्या डोंगर कठारीनं निघाले होते. भर उन्हातनं झपाट्यानं निघाले होते ते. ज्ञानू कुंभार सर्वात पुढं होता. त्याचा नारिंगी फेटा उन्हात झळझळत होता. अंगावर पांढरी शुभ्र कापडं होती. अंगापिंडानं तो जाम झाला होता. आता ते कोणीच एका ठिकाणी राहत नव्हते. सारखी गावं फिरत होते. पोलीस खात्याला हुलकावण्या देत होते ते. प्रत्येक गावात कुठेतरी वस्ती करायची. ज्ञानू कुंभाराचा कॅम्प आलाय म्हटल्यावर माणसं आपल्या मनानं जेवण आणून पोस्ती करीत होती. कोण बकरं मारून फराऱ्यासनी आवातनं देत होती. पैलवान ज्ञानूला सकाळच्या प्रहरी चरबी भरून निरसं दूध लागायचं. ते बाबू वाडकर कुठनं तरी पैदा करी. हे काम पूर्वी बाळू करायचा, पण आता तो नव्हता. गावं फिरून आणि बकरी कोकरी खाऊन माणसं ताडच्या ताड झाली होती. त्यात ज्ञानूनं सकाळचा व्यायाम सुरू केला होता. हजार बैठका आणि पाचशे जोर काढायचा. जमलं तर मैलभर पळून यायचा. तेनं ज्ञानूची तब्येत भलतीच फोपावत चालली होती. रावळाचा काटा काढण्यासाठी तो आता बॉडी झनाट करू लागला होता.
रावळाचा निकाल लावल्याशिवाय त्याच्या जीवाला शांतता मिळणार नाही. त्याचं मन थंड होणार नव्हतं. ज्या गावात वस्ती पडायची तिथली माणसं त्यांच्याबद्दल आदरानं बोलत होती. कोण भेटायला येत होती, कुणावर अन्याय झाला असला तर तो माणूस येऊन त्याला आपलं गाराणं सांगत होता. ज्ञानू त्या दुसऱ्या माणसाला बोलवून प्रकरण मिटवून टाकत होता. एखाद्यानं ऐकलं नाही तर त्याला धमकी द्यायचा. मग मग माणसं आपोआप ऐकत होती. कधी तो थेलरात अचानक येऊन मुक्काम करायचा, आईवडिलांना भेटून लगेच जायचा, कधी वाघेरीला जायचा. नागोजी आता नरम आला होता. आकाराम रामोशाला ज्ञानून कोडोलीच्या माळावर मारून टाकल्यापासून नागोजी वचकूनच होता जरा. वाघेरी गाव सोडण्याचा तो विचार करत होता. आपल्या वाटणीची शेती कशी तरी तो करीत होता. धनगर आता पाक थंड आली होती. पिकातनं ती आता मेंढरं चारत नव्हती. डोंगर काटला नाही तर माळाला ती फिरत होती. त्यानं वाघेरी गावची माणसं आता आनंदित होती. धनगरांचं बंड ज्ञानू कुंभारानं मोडलं म्हणून त्याला दुवा देत होती. कधी त्याला व लखाला भेटून जात होती. ज्ञानूच्या बहिणीचंही आता नीट चाललं होतं. मैपानं खिल्लारी बैलजोडी पाळली होती. त्या खोंडाच्या गाडीतनं बसून तो मळ्यात जात होता. देशपांड्याचा मळा तो छान पिकवीत होता. ऊस बेफाम येत होता. खपली भरपूर पिकत होती. जुनी हिर उपसून त्यानं बांधून घेतली होती. पाणी बी बक्कळ होतं. कधी कधी तो ज्ञानूला नोटांचं पुडकं पाठवीत होता. असं सगळं सुखात चाललं होतं. पण दोस्ताला मारलेला रावळा धनगर ज्ञानूला उडवायचा होता. त्यासाठी तो रात्रंदिवस विचार करत होता. साथीदारांच्या बरोबर चर्चा करत होता. त्यात पोलीस पार्टी मागे लागली होती आणि ज्ञानूची गँग त्यांना झुकांडी देत होती. चक्र लावल्यागत फिरत होती. ज्ञानूच्या मुठीतून आणि हातातून अजब ताकद आली होती. पायात भयंकर बळ आलं होतं. ज्ञानूजवळ आता सातबारी बंदूक होती. शेकरवाडीच्या इनामदारानं पहिल्यातली बंदूक त्याला भेट दिली होती. रावळा शेकरवाडीच्या इनामदारला दमदाटी करून पैसे उकळत होता. त्यामुळं शेकरवाडीचा इनामदार भिवून होता. रावळाला ज्ञानून खलास करावा अशी त्याची इच्छा होती. इनामदारानं दिलेली काळी झार बंदूक आबाळाकडे नळ्या करून त्याच्या पावलाबरोबर हेलकावं खात होती. ज्ञानूच्या पाठीमागं तेवढाच बलदंड असा लखा होता. त्याच्याजवळही रायफल होती. महादू आपल्या पावलांचा तालबद्ध आवाज करीत निघाला होता. त्याची कुऱ्हाड भाद्रपर महिन्याच्या उन्हात तळपत होती. तो माणूस म्हणजे काळ सर्प होता. बाबू वाडकर चौफेर नजर टाकीत निघाला होता. सगळेजण झपाझप चालले होते. बाळू धनगराच्या खुनापासून त्यांच्या मागं पोलिसांचा चांगला ससेमिरा लागला होता.
पोलीस खात्याला ते चांगल्या झुकांड्या देत होते. पोलीस त्यांचा पाठलाग करून दमले होते. त्यांच्या टोळीतला एकही माणूस हाती लागत नव्हता. बातम्या पक्क्या मिळून देखील फरारी सापडत नव्हते. ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाऱ्यागत पसार होत होते. आता हे शिपुरीची खिंड ओलांडून लाडेगावच्या रानात गडप होणार होते. शिपुरीच्या डोंगराच्या पायथ्यासनं ते अतिवेगानं निघाले होते. सर्वांच्या नजरा चौफेर होत्या. शिपुरीच्या शिवारातली माणसं कामाच्या घाईत होती. रानात काम करणारी माणसं अचानक थांबून या टोळीकडे पाहत होती. सात आठ गडी बंदुका आणि कुऱ्हाडी घेऊन निघालेले पाहून आश्चर्य व्यक्त करीत होती. ज्ञानू कुंभाराला लांबनच ओळखीत होती. ज्ञानू कुंभाराचं टोळकं एखाद्या वावटळीगत वरती सरकत होतं. हे ती माणसं टक लावून पाहत होती. त्यांना बघूनच शिवारातल्या कित्येक माणसांना धडकी भरली होती. एकाएकी लखा थांबला. तसा बाबू वाडकर बोलला, काय रे लखा? बाबूचा हा प्रश्न ऐकून सगळेच थांबले. ज्ञानूला पण काहीतरी शंका आली. लखा ज्या दिशेनं बघत होता त्या दिशेनं सगळेच बघू लागले. ज्ञानू लखाजवळ आला. काय रे भानगड? ज्ञानूनं असं विचारलं आणि लखानं लांब बोट केलं आणि म्हटलं, वस्ताद, माझ्या या बोटाच्या समोर बघा. कुठं? ज्ञानू लखाजवळ आला. सर्वांनी रख लखाजवळ घोळका केला. सर्वजण त्याच्या बोटाच्या दिशेनं पाहू लागले. सर्व शिवारात धांदल चालली होती. कित्येक माणसं कामात दंग होती. पण एका रानात मात्र एक विलक्षण प्रकार दिसला. तिथं जोंधळा कोळपण्याचं काम चाललेलं होतं, पण ती कोळपण जगावेगळीच दिसत होती. कोळप्याला एका बाजूला एक बैल जुंपला होता आणि दुसऱ्या बाजूला एका बाईला जुंपलं होतं. म्हणजे तिच्या मानेवर जू दिलं होतं. त्या लाकडी जुआत हात अडकवून ती त्या बैलाबरोबर ओढण्याचा प्रयत्न करीत होती, पण तिला बैलाबरोबर ओढणं जमत नव्हतं. ती ती मागं राहत होती. मागं राहिली की मालक त्या बाईच्या अंगावर चाबूक ओढत होता आणि मागणं माणसं कोळपं दाबत होती. बाईला ओढणं फार जाचत असावं. ओढता ओढता तिचा कधी तोल जात होता आणि त्याचवेळी पाठीवर चाबूक कडाडत होता. हे दृश्य पाहून ज्ञानू कुंभार अतिशय चिडला आणि वाट सोडून तो तिकडे निघाला. लोकांना म्हणाला, चला रे, काय भानगड आहे बघू ती. सगळे तिकडे निघाले. जलद गतीने चालू लागले. फराऱ्यांच्या वावटळीनं एकदम दुसरीच दिशा धरली. फरलांगभर अंतरावर तो कोळपा होता. मालक बैलाला चाबूक ओढायचा आणि त्या बाईच्या पाठीवर पण हाणायचा. तो मालक एखाद्या दैत्यागत कठोर व तामसी दिसत होता. तो त्या बाईच्या अंगावर फटकारा मारी तेव्हा ती बाई केवढ्यांदा तरी विवळत होती.
सगळे फरारी त्यांच्या समोर जाऊन उभे राहिले. तेव्हा मालकानं चमकून वर पाहिलं. इतरांची बोबडीच वळली. मालक तर हादरलाच, बाकीचं गडी घाबरून गेलं. ज्ञानू कुंभार पुढं झाला आणि त्यानं त्या माणसाला विचारलं, ही कोण र तुझी? ज्ञानूचा तो पहाडी आवाज ऐकून व त्यातली जरब पाहून त्या माणसाचे हातपायच लटपटू लागले. त्यानं कसं तरी सांगितलं, बायको आहे माझी. तिला कोळप्याला का जुंपलीस? तिला तशीच वागवली पाहिजे. अरे पण का? ज्ञानून पुन्हा खडसावून विचारलं. सासऱ्यानं माझा हुंडा दिला नाही, माझा हुंडा बुडवला, असं त्यानं म्हणायला आणि ज्ञानूची एक जोरदार थोबाडीत बसायला एकच गाठ पडली. खाडकन आवाज आला. त्या माणसाच्या डोळ्यापुढं काजवं चमकलं. कानशिलावर जोरदार चपराक बसली आणि तो माणूस गाल चोळू लागला. त्या बाईच्या खांद्यावर जू तसंच होतं. तिनं ते पटकन खाली ठेवलं आणि ज्ञानू कुंभाराचं पाय धरून ती काकुळतीनं म्हणाली, माझ्या मालकासनी काय बी करू नका. मी मी त्यांच्यासाठी किती बी त्रास सोसीन, हो तर मरण सुद्धा. मग ज्ञानू त्या माणसाला पुढं म्हणाला, लेका, असली सीता सावित्रीगत बायको असताना तू तिचा छळ का मांडलाईस? हा ए बाई, मी तुझा भाऊ म्हणून इथं आलोय. मी सांगतो तसं ऐक, नाही तर तुला बी एक वादाडा देईन. ए ए सोंड्या, ते जू तू खांद्यावर घे, ये. तसं त्या माणसानं जू खांद्यावर घेतलं. हा वड आता, ए का तू त्यो चाबूक हातात घे. असं सांगून ही ती बाई तशीच गप्प उभी राहिली. चाबूक हातात घे म्हणतोय नव का? ज्ञानू ना इलाजानं त्या बाईला चाबूक हातात घ्यावा लागला. वड कोळपा. तो ओढू लागला. बैलही चालू लागला. बाई चाबूक घेऊन कोळपा हाणू लागली. तिच्या दाल्ल्याच्या खांद्यावर जू होतं. तेवढ्यात ज्ञानून खड्या आवाजात आणखी सांगितलं, एक चाबूक वड ग त्याला. पण त्या बाईनं चाबूक तसाच हातात ठेवला. तेव्हा ज्ञानू आणखी खळून बोलला, महादा, हिला चाबूक वड र, त्याशिवाय तिला कळायचं नाही. मी दादल्याला चाबूक कसा मारू व? असं म्हणून ती बाई तिथंच उभी राहिली. कोळपा थांबला. बैलाचं एकच दावा हातात होतं. नवऱ्याला चाबूक मारायला लागतोय म्हटल्यावर तिला वाईट वाटलं आणि ती रडू लागली. तुला कसा चाबूक मारीत होता तसाच मार की, वळ येऊ दे की त्याला.
तरीही ती तशीच उभी होती. तिचा नवरा जू खांद्यावर घेऊन गप्प उभा होता. मग म्हादू नाईकच गरजला, ए बाई, आमच्या वस्तादांचा ऐक, लई हेकेखोर माणूस आहे हो, नाहीतर तुझ्या नवऱ्याला आणि तुला बी ठेवायचा नाही शिल्लक. वय, तुला तुझा नवरा पाहिजे असेल तर चाबूक मार, मार चाबूक. तिची अवस्था अतिशय विचित्र झाली. आता काय करावं तेच तिला समजेना. त्या फराऱ्यांचा आता ऐकल्याशिवाय गत्यंतर नव्हतं, म्हणून तिनं नवऱ्याच्या पाठीवर हलक्या हातानं हळूच चाबूक मारला. तसा ज्ञानू फार खवाळला. लई प्रेम दिसतंय का दाल्यावर? हा, तुझ्या अंगावर एक वडून दाखवू काय? तुला असाच हळू मारीत होता का? हा, तुझ्या पाठीवर कसं वळ उठल्या ती, तसं वळ उठलं पाहिजे त्याच्या अंगावर. हम्म, जर सपाटून जोरात चाबूक मारलास तर बरं आहे, नाही तर तुला आणि त्याला, तुझ्या दाल्याला ह्याच चाबकानं फोडून काढतो बघ. हुंड्यासाठी बाईला बैलावर झोपतोय आणि चाबूक मारतोय काय? बायकोला कसं छळायचं असतं ते सांगतो त्याला आता. हम्म हम्म चल वड चाबूक वड. अंगात खोटच अवसान आणून तिनं चाबूक उगारला आणि दाल्याच्या पाठीवर ओढला. आवाजानं बैल हल्ला आणि ओढायला लागला. तसा दाल्लाही कोळपा ओढू लागला. अजून एक खचून. तिनं त्या लोकांच्या समाधानासाठी आणखीन एक चाबूक ओढला. हा झकास. ए पाहुण्या, आता तू इकडे या. त्यानं जू खाली ठेवलं आणि तो त्या लोकांच्या जवळ गेला. पुन्हा बायकोला त्रास देऊ नकोस. ए आका, तू दाल्ल्याच्या पाया पड ग. यापुढं दोघं सुखानं संसार करा. ती बाई दाल्ल्याच्या पाया पडली. मग सगळेजण वळले. तेव्हा त्या माणसानं त्यांना हाक मारली, अहो पाहुणं, तुम्ही तुम्ही आमचं मेहुणं झालं सा. माझी बायको माझ्या पाया पडली, पण आपल्या भावाच्या पाया पडली का? ए ए तुझ्या भावाच्या पाया पड ग. तसं तिच्या चटकन लक्षात आलं. ती ज्ञानू कुंभाराच्या पाया पडली. मग ज्ञानूच म्हणाला, चलू का पाहुणं, तुम्ही मेहुणं झालं सा, पण पण नाव नाही कळलं. त्या माणसानं विचारलं. मी थेलूरचा ज्ञानू कुंभार. अगं आय ग, आज आम्ही तुमचं ऐकत नव्हतो तर मेलोच असतो मग. पण बरं झालं आपलं दर्शन झालं. कित्येक माणसाचा संसार तुम्ही सुरळीत लावून दिलं हे ऐकून होतो. आज आज तुम्ही माझा संसार सुरळीत लावलासा. आम्ही दोघं दाल्ला बायको आता आनंदानं राहू. अरे त्यासाठी तरी वाकडी वाट करून आलो इकडं, पोलीस पाठीवर असताना सुद्धा.
चला वस्ताद, इतका वेळ एका ठिकाणी थांबणं धोक्याचं आहे, बाळू वाडकर म्हणाला. महादूनं सुद्धा तेच मत व्यक्त केलं. तशी सगळी गँग हलली. त्याने तिथल्या माणसांचा निरोप घेतला. सगळी झाट झाट चालत निघाली. एखादा आग्या मोहळ घुमत जावं तसं ते निघाले. ते नवरा बायको आणि तिथली माणसं तिकडे कितीतरी वेळ बघत राहिली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.